पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून शिक्षण मंडळामध्ये आपली जे गरीब म्हणजे झोपडपट्टीतले असेल, ज्यांना प्रायव्हेट स्कूल्समध्ये जाता येत नाही अशा मुली जे शिकतात, जवळजवळ 7वी, 8वी, 9वी आणि 10वी ह्याच्यामध्ये एकूण 38,000 मुली आहेत. या 38,000 मुलींना आपण अनेक वर्षांपासनं त्यांच्या मासिक पाळीच्या वेळेला आपण सॅनिटरी पॅड्स उपलब्ध करून देतो, कारण त्यांची ऐपत नसते. आपल्याला माहिती आहे, मिड डे मील्स त्याच अनुषंगाने आला, नंतर आपले गणवेश आपण त्याच माध्यमातून आलं. ज्या वेळेला आपण हे करत असताना आता गेले 2 वर्ष ज्या वेळेला महानगरपालिकेचं मुद्दत संपल्यानंतर 2 वर्ष ह्यांना टेंडर प्रक्रिया राबवता आली नाही. का नाही राबवता आली? कारण भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना त्याच्यामध्ये सुद्धा आपलाच ठेकेदार पाहिजे. म्हणून आत्ता जे टेंडर राबवलं त्याच्यामध्ये एक शिर्डीचे खासदार लोखंडे म्हणून त्यांनी पत्र दिले की माझी कंपनी बरोबर आहे, आणि दुसरं पत्र दिले भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयातनं दिले ज्याच्यात आमदार आणि सभागृह नेत्याचं नाव आहे. ह्यांनी नाही नाही हा ठेकेदार बरा नाही, हा ठेकेदार योग्य नाही, तो ठेकेदार योग्य नाही च्या अडथळ्यामध्ये आता महानगरपालिका ती परत दोघांमध्ये सामंजस्य होत नाही म्हणून तो टेंडर रद्द करतात. आम्हाला कळत नाही ह्या आमदार आणि खासदारांना लाजा वाटत नाहीत का? आपण कशामध्ये पडतोय? लहान मुलींच्या सॅनिटरी पॅड्स उपलब्ध करून देण्यासाठी तुम्हाला तुमचा ठेकेदार जर बसत नाही म्हणून तुम्ही त्या मुलींना सॅनिटरी नॅपकिन पॅड्स मिळून देणार नाहीत, आणि मिळून द्यायचं नाही तर एवढी मोठी भांडणं चालू आहे की आयुक्तावर दबाव आहे. आता आयुक्त तो टेंडर रद्द करतोय. काल आम्ही आयुक्तांना भेटून जर टेंडर तुम्ही रद्द केलं तर तुम्हाला तुमचा अधिकारी सस्पेंड करावं लागेल, सांगावं लागेल बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, कुणाची चूक आहे दाखवावं लागेल. टेंडर प्रक्रियेमध्ये जर चूक झाली असेल तर अधिकाऱ्याला सस्पेंड करावं लागेल, आणि तेही नसेल तरी 37 67(3) क खाली तुम्हाला डायरेक्टसुद्धा उपलब्ध करता येतं, तुम्ही ते सुद्धा करत नाही आहे. मुलींच्या आरोग्यापेक्षा तुम्हाला भारतीय जनता पक्षाचे खासदार आणि आमदार ह्यांच्या ठेकेदाराची इंटरेस्ट जास्त पडले, ह्याचा निषेध आम्ही करतो. वेळेवर जर मुलींना ते मिळालं नाही शिक्षण मंडळाच्या तर काँग्रेस पक्ष त्यांच्या दालनात घुसून आंदोलन करेल. हा विषय आम्ही UD2चे म्हणजे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे खाते एकनाथ शिंदे साहेबांकडे आम्ही तक्रार ईमेलनी कालच केलेली आहे. पालकमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत त्यांच्याकडेही केली, आणि भारतीय जनता पक्षाचे नेते कोणत्या खालच्या थराला जातात हे कळवण्यासाठी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सुद्धा आम्ही ईमेल केले. ते आमची अपेक्षा आहे की निदान थोडी जनाची नाही मनाची ठेवून हे तिन्ही नेते ह्या नेत्यांवर कारवाई करतील.
नगरपालिका. भाजपच्या आमदार खासदारांना झालंय काय? सॅनिटरी पॅड्समध्ये पैसे खातात काय? कमाल आहे. मी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांना विनंती करते की आपण आपल्या लोकप्रतिनिधींचा एक शिकवणी घ्या, त्यांना समजवा ते काय करतायत, कुठं पैसे खायचे कळलं पाहिजे. अहो, आपण कुठं पैसे खातोय, लाज वाटली पाहिजे. सॅनिटरी पॅड्समध्ये पुणे महानगरपालिकेच्या शाळांमध्ये मुली येतात. या मुली ज्या येतात त्या गरीब घरातनं येतात आणि या मुलींसाठी मासिक पाळीसाठी महानगरपालिकेने एक बजेट काढले की जे आम्हाला सॅनिटरी नॅपकिन्स पुरवतं मुलींसाठी. आणि हे जे आहे हे टेंडर महापालिका काढते, पण या टेंडरमध्ये आपला ठेकेदार असावा म्हणून भाजपचे आमदार आणि खासदार भांडतायत आणि टेंडर कॅन्सल करतायत. गेले 2 वर्ष आमच्या मुलींना, महापालिकेच्या सावित्रीच्या लेकींना सॅनिटरी पॅड्स मिळाले नाहीत, कारण का यांची भांडणं चालू आहेत. आता हा बघा, हा बाबा शिर्डीचा खासदार आहे, याला काय इंटरेस्ट आहे सॅनिटरी पॅडमध्ये पैसे खाण्यामध्ये? लाज वाटली पाहिजे. आता हा बघा, हे बघा पत्र, हे कमाल दिसतंय ना भाजपचं, हा पुण्याचा आमदार आहे. काय गरज आहे तुम्हाला सॅनिटरी पॅड्समध्ये तुम्ही पत्र देताय? हा ठेकेदार चांगला नाही, तो म्हणतो त्याचा ठेकेदार चांगला नाही. यांच्या भांडणामध्ये आमच्या मुली वंचित राहत आहेत सॅनिटरी पॅड विना. लाज वाटली पाहिजे. महिन्याच्या 4 दिवस मासिक पाळीमध्ये या मुलींना पॅड लागतात. ह्या पॅड म्हणजे गरज आहे आरोग्यासाठी. त्यांना युरिन इन्फेक्शन होऊ नये, त्यांना कोणतं इन्फेक्शन होऊ नये म्हणून हे पॅड्स वापरले जातात. आणि त्या पॅडमध्ये आणि किती बजेट हो त्या पॅडला? महापालिकेचं टोटल बजेट जे आहे ते 8,000 करोड आहे. महापालिकेच्या ज्या ठेवी आहेत त्या 2,000 करोड आहेत. आणि आम्हाला शिक्षण मंडळाच्या मुलींना किती लागतात? 99 लाख ते 1 करोड, 1.5 करोडचं बजेट असेल, ते तुम्हाला देता येत नाही, त्याच्यासाठी भांडणं, त्याच्यासाठी तुम्ही पैसे खाताय. कमाल आहे. 2 वर्ष तुम्ही त्या मुलींना सॅनिटरी पॅड देऊ शकत नाही. आयुक्त साहेब विचार करा. आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा आयुक्तांना भेटतोय, आयुक्त सरळ नामा निराळे येऊन म्हणतात की मी टेंडर कॅन्सल करतोय. का? कुणाच्या दबावाखाली टेंडर कॅन्सल करतायत? आम्हाला कळू दे तरी कुणाच्या दबावाखाली टेंडर का तुम्ही कॅन्सल करताय. एक तर तुम्हाला सांगते, आमच्या टोटल ज्या शाळा आहेत, प्राथमिक शाळा 22 आहेत, माध्यमिक 272 आहेत. टोटल विद्यार्थी करीबन जातात आमचे सगळे 93,000पर्यंत. त्यातल्या मुली येतात करीबन 40,000, त्यातल्या आमच्या 32 ते 38 हजार मुलींना सॅनिटरी पॅड्स लागतात.
काही काही NGO sanitary pads देतात, त्या NGO 2-4 शाळांना देतात. आज तुम्ही म्हणतात CSR फंडामधून आम्ही पैसे देतो. लाज वाटली पाहिजे ना, का CSR फंडातनं आम्हाला पैसे देताय? आमचं बजेट आहे महापालिकेकडे, महापालिकेने आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली ते दिलं पाहिजे ना त्या मुलींना. का वंचित ठेवतायत? अहो हे खासदार आमदार तुमच्या घरात आया बहिणी नाही आहेत, मुली नाही आहेत, लाज नाही वाटत तुम्हाला? कुठं लाज विकली आहे, कुठं पैसे खाताय, काय लिमिट? कुठं कुठं खायचे हो पैसे? थोडी तर शरम आली पाहिजे. आज यांचे जेवढे आहेत म्हणजे जे लोकसभे उमेदवार भावी होणारे, म्हणजे त्याच्यामध्ये माजी महापौर असतील, त्यांचे माजी अध्यक्ष असतील, सगळे जे आज रामकथा करतायत, नंतर पूजा अर्चा करतायत, वेगवेगळी मंदिरांच्या बाबतीमध्ये पूजा अर्चा चालू आहे, करोडो रुपयांचे इव्हेंट करताय हो तुम्ही पुण्यामध्ये, 4-4 5-5 करोडचे इव्हेंट आहेत. नावं सगळ्यांना माहिती आहेत, माजी महापौर कोण होतं, माजी अध्यक्ष कोण होतं, आत्ताचे अध्यक्ष कोण आहेत. 3-3 4-4 5-5 करोड तुम्ही इव्हेंटला खर्च करताय. आमच्या मुलींसाठी, आमच्या सावित्रींच्या लेकींसाठी सॅनिटरी पॅडला फक्त 99 लाख रुपये लागतायत आणि त्याच्यासाठी तुम्ही छळताय. हाय लागेल व कुठं फेडाले पाप? त्या गरीब मुलींना वंचित ठेवून तुम्ही फक्त आपापसात ठेकेदार आणि टक्केवारीसाठी भांडताय. लाज वाटली पाहिजे. आणि दोन्ही भाजपचे, खासदार पण भाजपचा, आमदार पण भाजपचा, दोघंही भांडतायत. माझा ठेकेदार का तुझा ठेकेदार, माझा टक्का का तुझा टक्का. आणि अधिकारी दबावाला जातात पुणे मनपाचे, नावा निराळे होतात. नाही नाही आम्ही टेंडर कॅन्सल करतोय, म्हणजे लोकांचा वेळ वाया, पैसे वाया, ज्या टेंडरच्या ॲडव्हर्टाईज दिल्या असतील त्या वाया. म्हणजे तुम्ही लोकांचा जो टॅक्समधला पैसा आहे तो उडवताय काय भाजपच्या लोकांच्या सांगण्यावर ना? पुणेकर आता हुशार झालेत, लक्षात घ्या. आज गरीब मुलांच्या सॅनिटरी पॅडमध्ये तुम्ही पैसे खाताय, म्हणजे तुम्ही बाकीच्या ठिकाणी किती पैसे खात असाल, लाज वाटली पाहिजे. महापालिकेमध्ये येणाऱ्या मुलींसाठी सॅनिटरी पॅड गरजेची वस्तू आहे, गरजेची वस्तू आहे. 4 दिवस त्या मुलींना जो त्रास होतो तो आम्हाला माहिती आहे. त्या भाजपच्या खासदाराला, पुण्याच्या आमदाराला 4 दिवसाचा त्रास कळला पाहिजे. तुमच्या घरात आया बहिणी आहेत, विचारा काय त्रास असतो. आणि अशा तुम्ही गरीब मुलींना सॅनिटरी पॅड्सपासून वंचित ठेवता का? तर तुमच्या टक्केवारीसाठी, का तर तुमच्या ठेकेदारांसाठी. मी माननीय देवेंद्र भाऊ हात जोडून विनंती करते की तुम्ही तुमच्या ज्या लोकप्रतिनिधी आहेत त्यांना शिकवण्या द्या, त्यांचे कान पिळा कान, तेव्हा ते शहाणे होतील की कुठं पैसे खायचे. लाज वाटली पाहिजे आपण कुठं पैसे खातोय आणि का गरीब मुलींवर हा अन्याय काय? तुम्ही पॅडमॅन पिक्चर काढता, पॅडमॅन पिक्चरला तुम्ही स्पॉन्सर करता, मग हे तुमचे काय आहेत?
अँटी पॅडमॅन आहेत दोघं, आमदार आणि खासदार. या अँटी पॅडमॅनला जोड्याने मारायचं का आम्ही? एक लक्षात ठेवा, विनंती करतोय हात जोडून, वेळ पडला तर हात सोडून सर्व पुण्याच्या महिला रस्त्यावर येतील, महापालिकेत घुसतील आणि आयुक्तांना प्रश्न विचारतील की आमच्या मुलींचा हक्क आहे, त्यांना सॅनिटरी पॅड मिळालेच पाहिजे. गेले 2 वर्ष टक्केवारी आणि ठेकेदारीमध्ये त्यांना हा जो त्रास होतोय तो थांबलाच पाहिजे. आमच्या मुलींना तुमच्या स्वतःच्या अध्यक्षतेखाली एक कलम आहे ज्याच्यातनं तुम्ही सॅनिटरी पॅड देऊ शकता. सर्व शाळेतील सर्व 38,000 मुलींना सॅनिटरी पॅड्स हे मिळालेच पाहिजे. नाही मिळाले तर पुणे शहर काँग्रेसच्या महिला, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या महिला एकत्रित येऊन महापालिकेत घुसू आणि आयुक्तांच्या समोर ठिय्या आंदोलन करू. आम्हाला सॅनिटरी पॅड हे मिळालेच पाहिजे. आमच्या त्या मुलींचा.